Kuldhara हे राजस्थानमधील जैसलमेर या जिल्ह्यात असलेलं एक गाव आहे, ज्याबद्दल अनेक रहस्ये आणि भयानक कथा सांगितल्या जातात. हे गाव एका रात्री संपूर्णपणे उजाड आणि निर्जन झालं होतं आणि आजही त्याचं रहस्य अनेकांच्या मनात भीती उत्पन्न करतं. हे गाव 13व्या शतकात वसवण्यात आलं होतं आणि त्यावेळी पालिवाल ब्राह्मण इथे राहत होते. हे अत्यंत समृद्ध आणि बुद्धिमान लोक होते, ज्यांनी शेती आणि व्यापारात आपलं वर्चस्व सिद्ध केलं होतं. त्यांच्या प्रगत शेती तंत्रज्ञानामुळे हा परिसर समृद्ध झाला होता. हे गाव सुरुवातीला एक संपन्न ठिकाण होतं. गावात सुंदर वाडे, मंदिरे आणि विहिरी होत्या. गावकऱ्यांचं जीवन खूप चांगलं चाललेलं होतं. पण एक गोष्ट त्यांच्या आयुष्यात अडथळा आणणारी ठरली. सलीम सिंग नावाचा जैसलमेरचा क्रूर दिवाण. सलीम सिंग हा अत्यंत निर्दयी आणि वासनांध माणूस होता. तो गावातल्या एका सुंदर तरुणीवर लुब्ध झाला आणि तिच्याशी जबरदस्तीने लग्न करण्याचा प्रयत्न करू लागला. तिथले लोक स्वतःच्या सन्मानाबद्दल खूप जागरूक होते. त्यांना सलीम सिंगच्या इच्छेला शरण जाणं शक्य नव्हतं. म्हणून त्यांनी निर्णय घेतला की गाव सोडून जाणं हीच एकमेव उपाययोजना आहे. एका रात्री सर्व लोकांनी गाव सोडलं, पण ते कुठे गेले याचा आजही कोणालाच काहीच ठाऊक नाही. असं म्हणतात की त्यांनी गाव सोडताना त्याला एक शाप दिला होता की या गावात कोणीच राहू शकणार नाही आणि जो कोणी राहायचा प्रयत्न करेल त्याला दुर्दैव आणि मृत्यूचा सामना करावा लागेल. शापित झालेलं कुलधरा गाव आजही उजाड आहे. गावात कोणतंही जीवन नाही. जेव्हा तुम्ही तिथे प्रवेश करता तेव्हा तिथल्या नीरव शांततेत एक भयानकता जाणवते.
गावातली घरे आणि रस्ते अजूनही तशीच उभी आहेत, पण हे सगळं मोडकळीस आलेलं आहे. इथं कोणीही राहत नाही. पण असं सांगितलं जातं की गावात रात्री फिरणाऱ्या लोकांना असामान्य अनुभव येतात. स्थानिक लोकांच्या मते तिथे रात्री आवाज ऐकू येतात आणि एक विचित्र प्रकारची थंड लहर जाणवते. तर काही जण म्हणतात की त्यांनी तिथे पिढ्यांपूर्वीच्या वेशभूषेत काही लोकांना चालताना पाहिलंय. तर काहींना गावातल्या घरामधून प्रकाश दिसतो, जणू काही तिथं अजूनही कोणी राहतं. राजस्थान पर्यटन विभागाने त्या गावात रात्री जायला सक्त मनाई केली आहे. पण तरीही काही लोक कसल्याही सूचना न जुमानता तिथे रात्रीही गेली आहेत. एका पर्यटकाच्या सांगण्यानुसार त्याने एक रात्रभर तिथे मुक्काम केलं. रात्रीच्या वेळी त्याला एका बंद घराच्या खिडकीतून बाहेर कोणीतरी पाहत असल्याचा भास झाला. त्याला भीतीने घाम फुटला, पण त्याचं साहस संपलं नव्हतं. त्याच रात्री त्याच्या तंबूजवळ कोणीतरी चालल्याचे म्हणजे पावलांचे आवाज ऐकू आले, पण बाहेर पाहिलं तेव्हा तिथे कोणीच नव्हतं. असं म्हणतात की कुलधरा गावात जाणारे अनेक पर्यटक अर्धवट राहिलेल्या स्वप्नांमध्ये कैद होतात आणि नंतर ती स्वप्न त्यांना खूप त्रास देतात. अगदी आजही कुलधरा गावात काही वेळ घालवल्यानंतर लोकांना काही दिवस विचित्र स्वप्न पडतात आणि काही जण मानसिक तणावाच्या अवस्थेत जातात. या गावाचं रहस्य अजूनही उलगडलेलं नाही. शापित जागांवर शास्त्रीय स्पष्टीकरणं दिली जातात, पण कुलधरा गावाच्या भूतकाळाचं गूढ अजूनही तसंच आहे. काही वर्षांपूर्वी भारताच्या पुरातत्व खात्याने या गावाचं संशोधन करायचं ठरवलं. त्यांच्या संशोधनादरम्यान त्यांना गावात काही प्राचीन वस्तू आणि अवशेष सापडले, पण या गावाच्या रहस्याबद्दल काहीही स्पष्ट झालं नाही. काही लोक असं मानतात की या गावावरचा शाप खराच आहे, तर काही जण याला फक्त एक दंतकथा मानतात. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, कुलधरा गावाचं रहस्य, त्याचं शांत आणि भयानक वातावरण अजूनही लोकांच्या मनात भीती निर्माण करतं. कुलधरा हे फक्त एका पडक्या इमारतींची जागा नाही, तर एका शापित जागेचं प्रतीक आहे. जे लोक तिथे जातात ते या जागेचा भयानक अनुभव घेऊनच परततात. तर प्रसंग आहे याच गावातला, जो आपल्या चॅनलच्या एका सबस्क्रायबरने पाठवला असून त्यांनी त्यांचे नाव गुपित ठेवण्याची विनंती केली आहे.
पण कथेला सुरुवात करण्याआधी महत्त्वाचे, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तर चला मग टीकेच्या या अविस्मरणीय भयान जगात. काही वर्षांपूर्वी मी आणि माझे काही मित्र राजस्थानला ट्रिपसाठी गेलो होतो. राजस्थानातल्या प्रसिद्ध स्थळांपैकी एक होते कुलधरा. या गावाबद्दल आम्ही बरेच ऐकले होते, पण आम्हाला फक्त इतकंच माहीत होतं की हे गाव एका रात्रीत उद्ध्वस्त झालेलं आणि तिथे राहणारे सर्वजण अचानक अदृश्य झालेले. आम्ही गावात पोहोचलो तेव्हा सूर्यास्त होत होता. गावाच्या प्रवेशद्वाराजवळ पोहोचताच अगदी शांत आणि भयानक वातावरण जाणवू लागलं. मला शब्दात वर्णन करता येणार नाही, पण अगदी सगळं भकास वाटू लागलं. गावाचं आजूबाजूचं दृश्य अगदी निर्जन होतं. मोडकळीस आलेली घरं, सामसूम झालेले रस्ते आणि एखाद्या भयानक रहस्याची जाणीव करून देणारा तो नीरवपणा. तिथल्या स्थानिकांनी आम्हाला बजावले की रात्री गावात जाऊ नका, पण त्यांना न जुमानता आम्ही आत गेलो आणि तिथला परिसर न्याहाळू लागलो. काही वेळानंतर आम्ही एका जुन्या मंदिराजवळ येऊन थांबलो. हे मंदिरही पडकं होतं आणि खूप जुनं दिसत होतं. काही वेळ तिथेच थांबून आम्ही पुढे जायला निघालो. तितक्यात माझ्या एका मित्राने सांगितले की त्या परिसरात त्याला एक विचित्र आकृती दिसली. आम्हाला वाटलं की हा आल्या आल्या मुद्दामून आम्हाला घाबरवायला असं बोलतोय, म्हणून आम्ही त्याच्या गोष्टीवर फारसा विश्वास ठेवला नाही. आम्ही त्याच्या अशा बोलण्यावर हसतच होतो, पण तितक्यात एक विचित्र गोष्ट घडली. इतक्या वेळेपासून शांत असणारं वातावरण अचानक बदललं. बघता बघता अचानक वाऱ्याचा जोर वाढला आणि एक थंड हवेची लहर अंगाला स्पर्शून गेली. आम्ही सगळे शहारलो. कदाचित पुढे घडणाऱ्या घटनांची ही एक चाहूल होती. गावाच्या आत गेल्यावर आम्ही एका मोडकळीस आलेल्या वाड्याजवळ पोहोचलो. वाडा कसला, तुटकं फुटकं घर होतं. छप्पर नव्हतंच मुळी, पडक्या भिंती. आम्ही तसेच चालत वाड्याच्या दरवाजाजवळ जाऊन पाहिलं.
तर आम्हाला आतल्या बाजूला कोणीतरी चालत असल्याचा आवाज येऊ लागला. आम्ही सगळे जागी स्तब्ध झालो आणि कान देऊन ऐकू लागलो. आवाज स्पष्ट होता, पायांचा आवाज. एक दोन नव्हे तर जणू बरेच लोक चालत आहेत. मी आत डोकावून पाहण्याचा प्रयत्न केला, पण तिथे कोणीच नव्हतं. आमचं हृदय धडधडायला लागलं, पण नंतर वाटलं की आमचा भास असेल, कारण आम्हाला कोणीही दिसत नव्हतं. पण हा भास एकदम सगळ्यांना एकदाच कसा होईल? प्रत्येक क्षणाला तो आवाज वाढत चालला होता. खरं तर आम्हा सगळ्यांची चांगलीच तंतरली होती, पण तरीही आम्ही त्या ठिकाणाहून निघालो नाही. मित्रांपैकी एकाने काही फोटो काढायचे ठरवले. त्याने त्याच्या कॅमेऱ्यातून काही फोटो क्लिक केले आणि त्यानंतर त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव पूर्णपणे बदलून गेले. हे खूप भयानक आहे, इतके शब्द त्याच्या तोंडातून बाहेर पडले, कारण डोळ्यांना जे दिसलं नव्हतं ते कदाचित कॅमेऱ्याने टिपलं होतं. आम्ही त्याच्याकडून कॅमेरा घेतला आणि फोटो पाहिले. फोटोमध्ये बऱ्याच सावल्या दिसत होत्या, मानव सदृश्य पण अस्पष्ट. आम्हाला कळेनासं झालं की हे कसं शक्य आहे, कारण तिथे कोणीच दिसत नव्हतं. या घटनेनंतर आम्हाला खूप अस्वस्थ वाटू लागलं. आम्ही ठरवलं की आता इथून निघून जावं, पण त्या जागेपासून निघण्याचा प्रयत्न करताच आम्हाला आणखी विचित्र गोष्टी जाणवू लागल्या. त्या भागातून बाहेर पडतच होतो की एका स्त्रीच्या किंचाळण्याचा आवाज कानावर पडला. हा आवाज इतका तीव्र होता की आमच्या हृदयाचा ठोका चुकला. आम्ही सगळ्यांनी भयभीत नजरेने एकमेकांकडे पाहिलं आणि एक क्षणभर आम्हाला काही सुचलं नाही. काही कळण्याच्या आत पुन्हा एकदा आणखी जोरात आवाज आला. आम्ही धावतच गावाच्या बाहेर जायचं ठरवलं. बस झालं, आता इथून निघालो नाही तर उद्याची सकाळ पाहायला मिळणार नाही, असा विचार करून आम्ही सगळे बाहेरच्या दिशेने धावत सुटलो. गावाच्या बाहेर पडताना आम्हाला एक जुनी विहीर दिसली. मी पटकन टॉर्च मारली तर विहिरीच्या बाजूला एका स्त्रीची मूर्ती होती, जी खूप जुन्या काळातली वाटत होती. आमच्यापैकी एक जण त्या दिशेने धावत गेला आणि त्या मूर्तीला हात लावणार तितक्यात विहिरीतून एक विचित्र आवाज आला.
तसा तो घाबरून भानावर आला आणि आमच्या दिशेने पुन्हा धावत आला. कसेबसे आम्ही त्या गावातून बाहेर आलो. तिथून बरेच अंतर पायपीट करून जवळच्या हॉटेलमध्ये परतल्यावर काही क्षण निवांत बसलो. आम्ही काहीच बोलत नव्हतो, कारण प्रत्येकाच्या मनात तेच विचार चालले होते. जे अनुभवलं ते नक्की काय होतं? त्याच रात्री आमच्या मित्रांपैकी एका मित्राला विचित्र स्वप्न पडायला लागली. तो अचानक जागा झाला आणि आम्हाला म्हणाला की त्याला कुठेतरी एका अंधाऱ्या खोलीत बंदिस्त केल्याचा भास झाला, जिथं कोणीतरी त्याला सतत बघत होतं. त्याच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती आणि आम्हाला कळलं की तो मस्करी करण्याच्या परिस्थितीमध्ये अजिबात दिसत नाहीये. आम्ही त्याला शांत केलं, पण त्या रात्रीनंतर तो काहीसा विचलित झाला होता. त्या गावाचं रहस्य आजही कायम आहे. आम्ही त्यानंतर राजस्थान सोडलं, पण त्या रात्रीचा अनुभव माझ्या मनात आजही ताजाच आहे. त्या अज्ञात शक्तीची जाणीव, ती विचित्र सावली आणि तो आवाज, सगळं अजूनही माझ्या डोक्यात घर करून बसलंय. कुलधरा हे फक्त एक गाव नाही, ते एक भयावह रहस्य आहे जे कदाचित कधीच उलगडणार नाही. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच tkstoryteller.comद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच tkstoryteller.comला भेट द्यायला विसरू नका.